Yes, good morning आणि सर्वांचं पुन्हा एकदा gharchikarbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण म्हणते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा vlogला सुरुवात करते. तर तुम्ही बघता आहेत आता आमचं सगळं आवरलं, बाकीचं फक्त चहा नाश्ता झाला आहे आणि पसारा आवरला आहे. ॲक्च्युली आज खूप वेळ झाला आहे, माझं अजून बरंचसं काम बाकी आहे. सॉरी, बरंचसं काम बाकी आहे, जसं की कपडेसुद्धा धुवायचे आहेत, भांडीसुद्धा आहेत. थोडं निवांत चाललं आहे कारण आज रविवार पण आहे आणि ॲक्च्युली आज जे स्टॉल आहे ते आपण म्हणजे ह्यांचे सेकंड पण आहे आणि जे शेजारचं म्हणजे ते दादा पाला होता स्टॉल, तर त्यांना जायचं आहे कामावरती. त्यामुळे मग काय होतं की आज मी लावणार आहे इथेच बिल्डिंगच्या बाहेर, त्यामुळे निवांत आहे. कारण काय म्हणजे कधीही संध्याकाळी नेता येतं इथल्या इथे पटकन, त्याचं काही नाही. त्यामुळे उरकलं तरी काही नाही, निवांत. आणि आता मला निवांत असा वेळ नाही अजिबात, कारण अजून स्वयंपाक पण व्हायचा आहे, फक्त नाश्ता झाला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कणिक मळून ठेवली आणि चपात्या पण करायच्या होत्या. कुकर लावला वरणाचा आणि भात पण शिजवून घेतला आहे. कुकर आता वरण फोडणीला द्यायचं आहे. ह्यांना सांगितलेले आहेत अंडी आणायला, आता बघू ते गेलेत खाली, आता अंडी कधी घेऊन येत आहेत काय माहिती. आता मग त्याचं प्लॅनिंग करायचं, त्या अंड्याचं नक्की काय करायचं. माझा प्लॅन होता की अंडी शिजवून घ्यायची आणि अंडा फ्राय करायचं, तर बघू, कारण वरण भाताबरोबर म्हणजे शिजवलेली अंडी छान लागतात खायला, भारी वाटतात. तुम्हाला आवडतात का ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण आज संडे आहे आणि ह्यांची सेकंड असल्यामुळे ना चिकन नॉन म्हणजे वगैरे काय आणायचं म्हटलं तर खूप हे होतं, गडबड होते आणि मग नाही जमत, किंवा मग नाईट वगैरे असल्यावरती दिवसभर म्हणजे व्यवस्थित होऊन जातं. मग सेकंडमध्ये परत टिफिनसाठी कधी नेतात कधी नाही, मग त्यामुळं मग सगळं परत डबल डबल बनवावं लागतं. त्यामुळं मग आज आणि प्लॅनिंग पण नव्हतं असं काही चिकनचं वगैरे, त्यामुळे म्हटलं की अंडी. आणि नेमका संपलेला आहे आमचा गॅस. सकाळी उठले, पाणी तापवलं, एक पातेलं पाणी तापलं आणि त्यानंतर मग मी कणिक भिजवून घेतली आणि नाश्ता करायला गेले आणि गॅस संपला. मग त्याच्यानंतर जे आपलं स्टॉलसाठी छोटा आणला होता सिलेंडर, जो की छोटा असतो, त्याच्यावरतीच अशी हे फ्लेम वगैरे असते, तर तो आणलेला, तर त्याच्यात थोडासा गॅस शिल्लक होता आणि मध्येच मी म्हटलं की कधी अचानक जर मोठा संपला तर प्रॉब्लेम होऊ शकतो एमर्जन्सीसाठी, म्हणून मी तो थोडा गॅस तसाच ठेवून दिलेला. तर तो ॲक्च्युली आता खरंच उपयोगाला आला. म्हणजे आपण एखादी गोष्ट अशी नि हे करून ठेवली ना तर खरंच त्याचा फायदा होतो. तर मग त्यामुळं मग मोठा गॅस संपल्यानंतर मग आज त्याच्यावरती चहा नाश्ता झाला छोट्या गॅसवरती. आणि त्याच्यानंतर मुलांचं दूध वगैरे गरम करून झालं, मुलांनी दूध वगैरे घेतलं. पण प्रॉब्लेम आता असं झालं की आता स्वयंपाक करायचा आहे, पण गॅस आता त्याच्यामध्ये पण काही जास्त गॅस नाही आहे, तर आता कसं करावं, कारण चपात्या जर करायला घेतल्या तर मध्येच तो संपणार आहे, हे मला हंड्रेड पर्सेंट माहिती आहे. तर निदान डब्याच्या त्यांच्या त्यांना कामावरती डबा न्यायचा, तर डब्यासाठी दोन तीन तर झाल्या पाहिजे आणि मुलांच्या आणि त्यांच्या खाण्याच्या तरी दोन तीन. माझं मग काही मी भात वगैरे त्याच्यावरती जमवून घेईन, एखाद दुसरी राहिली तर मी खाईन, पण म्हणजे निदान जास्तीत जास्त पाच सहा चपात्या तर झाल्या पाहिजे. पण काही माहीत नाही त्याच्यावरती होतील की नाही, तर बघू आता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की <clears throat> अजून वरण पण बनवायचं आहे आणि अंडी आणून ती शिजवून मग फ्राय वगैरे करायचं. तर त्यासाठी मी एक हे केलं आहे. तर आमच्या शेजारी त्यांच्याकडे ना ही शेगडी आहे अशी, ही लाईटवरची जी आपली शेगडी असते ती, हे बघा, तर ही तर हे आहे त्यांच्याकडे. तर ते आणलेलं आहे. म्हटलं की आता त्याच्यावरती थोडंफार होईल, कारण त्याच्यावर चपात्या वगैरे होत नाही, फक्त तुम्ही पाणी गरम करू शकता, भात <clears throat> चहा नाश्ता असल्या गोष्टी होतात हलक्या फुलक्या, जसं की डाळ वगैरे, आमटी आमटी वगैरे, आमटी भात असं बनवू शकता. चपात्या बनवता येत नाहीत, तर बघू आता मी ट्राय करणार आहे चपात्याच बनवायचं. तर बघूया आता कसं होते. तर चला, गॅस संपल्यानंतर खरंच खूप प्रॉब्लेम होतो अचानक. आणि आमचा डबलचा आहे आहे पण थोडासा प्रॉब्लेम आहे, त्यामुळं ना क काय होतं म्हणजे भरायचं हे होऊन जातं. आणि आत्ता नेमका जो नंबर आहे भ त्याच्यासाठी रजिस्टर, तो नंबर त्यांचा बंद आहे, त्यांचा नंबर रजिस्टर आहे आणि माझा नंबर काही केला रजिस्टरच होत नाही आहे. मी खूप ट्राय केलं मागच्या दोन तीन महिन्यात, मी नेहमी ट्राय करायची पण होतच नाही माझा रजिस्टर, प्रॉब्लेम काय कळत नाही. आणि त्यांचा रजिस्टर आहे त्याच्यावर रिचार्ज नाही आहे, तर त्याच्यावरून आता न नंबर पण लावण्याचा प्रॉब्लेम होता आणि हे पण. मग आता बघू, आता ते आता इथे एक आहे तिथे भरून देतात, तर तिथून घेऊन यायचं आहे. पण त्यांच्याकडे पण सिलेंडर शिल्लक नाही आहे, आत्ता फक्त ठेवून आले तिथे, तर आता तो पण भेटणार आहे संध्याकाळी. त्यामुळे आत्ताचं मला कसं तरी जमावं लागणार होतं, त्यामुळं मग मी थोडीशी हे केलं आहे. बघू आता कसं होते.
नाही बघा, शेवटी आमचा जो सिलेंडर आहे तो यायला वेळ लागणार होता, म्हणजे जो भरायला दिलेला. आणि मग त्याच्या आधी मग मला आता जो स्वयंपाक पर करायचा होता, कारण मी रोजच्या टायमिंगवरती सकाळी कणिक वगैरे भिजवलेली आणि त्याच्यानंतर मग गॅस संपला होता. त्यामुळं दुसरं काही पण हे नव्हतं, कारण ती ठेवू पण नव्हते शकत. त्यामुळं मग जो छोटा होता गॅस पाणीपुरीसाठी यूज करायचं, तर त्याच्यामध्ये मी थोडासा गॅस वाचवून ठेवला होता की कधी गरज पडली तर, म्हणजे असंच प्रसंग आला की गॅस वगैरे संपला तर वापरण्यासाठी, मग तो आज खरंच कामी आला. तर त्यामुळे आता कोणीच नव्हतं घरी, त्यामुळं मग म्हटलं की एकदम मस्तपैकी बाहेर नेऊन तिथे मैदानात स्वयंपाक करून घ्यावा. तर मी चपात्या करून घेतल्या, त्यानंतर सगळे आले. मग आता अंडी बॉईल करायला ठेवलेत, तर ही लाईटवरची जी शेगडी असते त्याच्यावरती मी ठेवलेत, कारण म्हटलं वरण भाताबरोबर अंडी वगैरे फ्राय करून घ्यावी. तर अंडी बॉईल होत आहेत.
हे बघा, गॅस आज संपलाय, तर आज किचन किचनच्या जागीच राहिलं आहे आणि हॉलच किचन बनला आहे. जसं की मी मगाशी इथेच चपात्या वगैरे करून घेतल्या त्या छोट्या गॅसवरती. आणि आता तुम्ही इथे बघताय ते पाठीमागे हे बघा, हे लावलेलं आहे लाईटवरचं, जी लाईटवरची शेगडी असते ती, आणि त्याच्यावरती अंडी उकडवायला ठेवलीत मी. आता ती फ्राय करून घ्यायची आहेत आणि मग थोड्या वेळाने त्यांच्या डब्यासाठी अंड्याची भुर्जी बनवायची. वरणाची तर तयारी करून झाली आहे माझी. इथे वरणासाठी लसूण वगैरे चेचून घेतलं आहे. आता बघू त्याच्यावरती वेळ लागेल, तोपर्यंत आता ह्या छोट्या गॅसवरती करून घेते पटकन वरण.
उशीर झाला आहे, आता साडेबारा वाजायला आलेत. अरू मॅडम आज सुट्टी आहे तर बसली आता कपडे धुवत. मी कपडे भिजत घातले होते आणि ही शिरली आता बाथरूममध्ये, छोटे छोटे कपडे धुते. तर म्हटलं जाऊ दे, धुवून घेऊ देत. होमवर्क झाला? होमवर्क तिने सकाळीच उठल्या उठल्या करून घेतलाय.
अनिश अनिश काय करतोय? नाही काय बसलाय. जेवण केलं का? नाही कोणच केलं. नाही केलं जेवण? मग मगाशी काय करत होतास? दादा पाणी टाकत होतो. हम्म, मम्मा कुठे आहे? मम्मा कुठे आहे?
तर बघा जेवण केलं, आता सिलेंडर आलाय पण जोडला नाही आणखीन, इथे ठेवलाय मी, जोडायचं आहे. तर म्हटलं आता मुलं वगैरे झोपल्यानंतर निवांतपणे जोडेन. आणि आज स्टॉल नाहीच लावला शेवटी, कारण सिलेंडर पण आलाच नाही लवकर, तो एक प्रॉब्लेम झाला. आणि मग माझं सगळंच आवरलं पण नव्हतं घरातलं काही काम, आणि हो आणि सगळं पडलेलं, म्हणजे अगदी भांडी कपडे पण, त्यामुळे कारण स्वयंपाकाचं रेंगाळल्यानंतर सगळंच रेंगाळत जातं.
मनी क्लानी मम्मा डोक्याला दाखव दीदी तू बघ हे पण बघ तू चालू होते ती.
कारण डबा पण करायचा होता, कसं काय करावं, जसं तुम्ही बघितलं सकाळी थोडंफार काहीतरी काहीतरी जुगाड करून केलं मी, एक झालं की एक, पण
आई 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 इकडे जुगाड डबू दे डबू दे.
त्यामुळं मग हे झालं, बाकीच्या कामांना पण उशीर झाला. मग आता आवरले तर आज नाही लावला स्टॉल, सुट्टीच घेतली, कारण मग बनवणार कधी बाकी सगळं सिलेंडर आल्यानंतर. आणि म्हणजे सिलेंडर यायला अगदी साडेपाच वाजले, मग आणखीन बाकीचं पण होतं आणि मुलं पण मग खूप हे झाली होती, त्रासली होती, कारण त्यांना पण असं वाटतं ना की थोडा वेळ त्यांच्यासोबत. आणि बाहेर म्हणजे आता माझं पण सगळं राहिलं आहे, त्यामुळं त्यांना पण हे बाहेर कुठं सोडणार, कारण मला घरातलं आवरायचं, मग त्यांच्यावरती लक्ष ठेवायला पण मला बाहेर थांबता येत नव्हतं. त्यामुळे मग म्हटलं ठीक आहे जाऊ देत, आज घरातलं आवरून घेऊया. तर झालं बाकी कपडे वगैरे पसारा आवरून झालेला आहे, स म्हणजे क्लिनिंग वगैरे झाली. भांडी मगाशी घासायला घेतली, अर्धी झाली आणि मग नंतर ह्या दोघांचा गोंधळ सुरू झाला. अर्धी आता तशीच आहेत किचनवरती. तर अनिश म्हटला मला भूक लागली आहे, मग अनिशला मी भरवायला घेतलं, म्हणजे त्याला दिलं. तो दुसऱ्यांच्या हाताने खात नाही, तो तो त्याच्या स्वतःच्या हातानेच खातो. त्याला आवडत नाही शक्यतो चारलेलं, कधी मूड असला तर एखाद घास खातो, नाहीतर स्वतःच्या हातानेच खातो. मग त्याला म्हटलं की चारू का तर नको, मग तो जेवायला लागला.
नमुना ना नोय ना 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 मुना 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 मुना
मग जेवताना परत मला म्हटलं आता तू पण जेव, तू पण जेव. मग मी पण जेवण केलं आणि मग <clears throat> आरूला पण म्हटलं आता सोबतच सगळे जेवून घेऊया.
मोय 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 हे मोय मोय हे मोय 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 मोय
मग आता तिघांनी पण जेवण वगैरे केलं, अंथरून टाकले. आता मला घासायची आहेत भांडी. तर चला आता बाकीचं आवरून ह्यांचं काय होते बघू. राहिलेली थोडीशीच आहेत पण म्हणते घासून घ्यावी पटकन, म्हणजे मग मला पण नंतर थोडंफार काहीतरी शूट वगैरे करता येईल किंवा एडिटिंगचं काम करणं.
मामा मामा मा
आता वाजलेले आहेत साडेआठ, अजून वेळ आहे. काय करताय?
नाही काय
दीदी कुठं आहे?
झोपली.
बरं चला आता तुम्ही दोघं इथं बसा, खेळा तुम्ही दोघं, मी जाते भांडी घासायला.
नो.
का?
बस.
मी भांडी घासून येते ना, थोडीच आहे, तुम्ही दोघं इथं खेळा.
नो.
हा अनिश, मी भांडी घासायला जाऊ का?
नको. आता नको, झोपायचो.
मग तू ऐक ना, तुला झोप नाही आली ना अजून?
हा
<laughs> ऐक की इकडे बघ, इकडे बघ.
काय?
तू आता खेळत होता का नाही?
हम्म.
मग दीदी आणि दोघं जण बोलत बसा, मी थोडी भांडी पटकन घासते. बरं नाही का?
आता ना आता ना बारा वाजता घास, बारा वाजता घास.
मग काय करायचं? मी काय करू मग? मी काय करू मग?
गोना गला गोना गोना गला गोना बाजू
हं? मी काय करू? मी कुठं जाऊ मग? मी जाते भांडी घासायला, तुम्ही इथं बसा खेळत.
नको.
मग कुठं जाऊ? की बसा की तुम्ही दोघं खेळत.
एक पप्पा तीन
मग काय करायचं आता?
नो पप्पा लाईन लाईन
हं?
आम्हाला जरा
नो पप्पा.
तू कशी खेळती?
काय म्हणली?
तू खेळती की
म्हणा
काय काय
तू तेव्हा आपण खेळत होती,
काय करायचं मग आपण?
खेळायचं
मग माझी काम कामं कधी करायची? कामं नाही करायची का? भांडी घास.
बारा वाजता.
हम्म. आता तुम्ही दोघं दोघं आहे ना, इकडे ये रे अनिश आहे इकडे. अनिश
तो मला मारतो.
काय?
तर तसं नसतं करायचं, भांडायचं नसतं. मग आता तुम्ही दोघं किती छान बसलेला. अनिश इकडे रे, हे बघ इकडे इकडे, हे तसं नाही करायचं, इकडे इकडे इकडे. तर तुम्ही दोघं किती छान बसलेला, मग खेळत होता का नाही? मग आता माझं काय काम आहे तुमच्यापाशी? मी भांडी घासून घेते.
नको,
मग काय करू तुमच्यापाशी बसून?
बसायचं थोडं.
हम्म
तू पण जेवला, मी पण जेव, तू पण बस की आम्हाला बस.
हम्म काय करायचं अनिश, तुमच्यापाशी बसायला कशाला येऊ?
येतात
का
आता
भांडी घासल्यावर नको
नाही नाही.
का? मी काय करू?
कसं माझ्याकडे पण
मी पकडते, तू बोल. मी काय करू?
दोघ दोघ दोघ.
तसं नाही करायचं. तुझ्यापाशी बसायचं? हम्म का? बघा दोघं पण पाठी लागलेत, भांडी घासू नको. आणि मला एकदम विशेष वाटलं, त्यामुळं मी पण ठेवून दिले. काय झालं, मी जेवण केलं आणि हिचं थोडं राहिलेलं, ही जेवत होती. तर म्हटलं आता मी उचलते सगळं, तर म्हटली नाही नको आता नाही उचलायचं, थांब माझं झालं झालं होईपर्यंत माझ्याजवळच बसायचं. मग बसले. त्याच्यानंतर मग हा बसले उभा राहिलेला नुसता, ह्याचं जेवण आधी झालेलं हो, आणि अनिश उभा राहिलेला.
मम्मा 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 पप्पा मला Mamma mamma mamma
थांब, हां हां थांब. हा उभा राहिलेला. मी म्हटलं अनिश का उभा राहिलाय, तू बस खाली आणि तर तिथं सोफ्यावर बस. तर म्हटला नाही नको, मी उभाच राहणार आहे. मी म्हटलं का? तर म्हणतो असंच उभं राहणार आहे मी. म्हणजे बरं म्हटलं ठीक आहे. म्हटलं तुझे पाय दुखतील, बस आता मी जाते, हे सगळं उचलते म्हटलं आणि झाडू मारून मी भांडी घासते, तुम्ही दोघं खेळा. तर तुम्ही दोघं आता जेवण केलंय ना, तर मग म्हटलं तुम्ही दोघं आता शांत बसा. तर अनिश मला म्हटला, आरू पण नाही, ती आधी म्हटली होती की नको जाऊ म्हणून, पण अनिश आता तिला नि निदान समजते, ती तितकी मोठी तरी आहे. पण अनिश काय म्हटला मला, नको जाऊ मम्मा, भांडी नको घासू, तू जेवली ना मग तू आमच्यापाशी बस, आम्ही पण बसतो आणि तू पण आमच्यापाशी बस, आप आमच्याबरोबर बोल ना, आमच्यापाशी बस ना, असं म्हणत होता मला. आणि इतकं म्हणजे मला हे झालं, असं emotional झाल्यासारखं की त्याला काय कळत असेल. म्हणजे ॲक्च्युली होतं कसं ना, ह्या गडबडीमध्ये वगैरे ना त्यांना वेळ होत द्यायला भेटत नाही, कारण सकाळी उठल्यापासून जे चालू असतं ते संध्याकाळी झोपेपर्यंत चालूच असतं. आणि आता स्टॉलवर जातो ना, तर त्यामुळे काय होतं, संध्याकाळचा वेळ मोस्ट ऑफ म्हणजे मोस्ट ऑफ the वेळ जो संध्याकाळचा आहे ना, तो वेळ हे माझ्याजवळ नसतातच दोघंजणं, हे घरीच असतात. आणि त्यांचे पप्पा असल्यानंतर मग काय होतं, तिथं पण ते इरिटेट होतात जास्त करून, त्यामुळे आणि थंडी वगैरे असते त्यामुळे ते घरी घेऊन येतात. मग काय माहिती हा वेळ आहे ना तो आम्हाला कधीच भेटत नाही. आणि आता आज कसं सुट्टी घेतल्यामुळे हा वेळ भेटला. आणि असं कधी सगळे असल्यानंतर दोघंही घरी घेतली सुट्टी तरी काही ना काही चालूच असतं, इतकं असं हे नाही झालं कधी. पण आज एकदम वेगळंच झालं. दोघं पण म्हणतात की नाही तू जायचं, आमच्यापाशीच बसायचं, आमच्यापाशीच बसायचं, आमच्याबरोबर बोल, आपण बसूया बोलूया. मला इतकं म्हणजे ते हे वाटलं ना, अगदी मोठ्या माणसासारखं बोलतायत. आरू तर बोलतेच बोलते, अनिश सुद्धा बोलतोय तसाच.
हॅलो दीदी, हॅलो हॅलो
म्हणजे बाळ लय शहाणं आहे ना.
मम्मा मम्मा मला.
हाय गाईज, तर मुलांना खूप म्हणजे तुम्ही बघितलं की त्यांना इच्छा होती की मी त्यांच्यापाशी बसावं, त्यांच्यासोबत टाईम स्पेंड करावा. त्यांना म्हणजे असं वाटत होतं की मी खूप बोलावं. त्यानंतर म्हणजे त्यांच्यासोबत असं म्हणजे आपण नाही का मोठे माणसं कसे असं शांत बोलत बसतो वगैरे, असे इतके छान असे दोघंही बोलत होते. मला एकदम असं भरून आल्यागत झालेलं आणि एकदम असं मॅच्युअर म्हणजे एकदम असं मोठे झाल्यासारखं. अनिशचं तर बोलणं, त्याचे शब्द इतकं हे होतं ते emotional झाल्यासारखं. म्हणजे तो म्हणत होता तू नको काम करू, माझ्यापाशी बस, माझ्याबरोबर बोल मम्मा, तू नको जाऊ, तू का नाही बसत आमच्यापाशी, असं म्हणत होता. लय भारी वाटत होतं ते. मग त्यांच्यासोबतच थोडंसं बसले, दोघं छान बोलले. म्हणजे असंच त्यांचं काही चालू होतं. परत म्हटलं गोष्ट सांग वगैरे आणि मग काहीतरी सांगितलं असंच. परत थोडा खेळला, मस्ती केली. त्यानंतर मग म्हटलं मला झोप आली आहे, मग झोपले दोघं पण.
तर आज ॲक्च्युली अनायसे सुट्टी झाली, म्हणजे अचानक अशी काही ठरवलं नव्हतं, स्टॉलची सुट्टी झाली. आणि चला ठीक आहे, काम जर राहिलं तरी काही वाटलं नाही आज, कारण मुलांचं ते खूप बघून भारी वाटलं. आणि त्यांना म्हणजे आपण खरंच म्हणतो की मुलांचं बालपण एन्जॉय करायचं, त्यांना वेळ द्यायचं हे खरंच गरजेचं असतं. आणि खरंच आहे की ते पाहत असतात, आपण आपल्या म्हणजे याच्यामध्ये बिझी असतो, आपण आपलं सगळं शेड्यूल केलेलं असतं, पण त्यांना पण तितका वेळ देणं गरजेचं असतं. तर आज मला खूप हे झालं. तसं आम्ही वेळ देतो त्यांना, पण कधी-कधी आता हे काय होतं ना, जो संध्याकाळचा वेळ आहे तो मला त्यांच्यासोबत मोस्टली टाईम स्पेंड करता येत नाही. नाहीतर मी बरेचदा ना त्यांच्यासोबत वेळ घालवते असाच, सकाळी असो. आणि अनिशचं तर आता म्हणजे जास्त हे वाटतं त्याला, कधी अरू नसली ना, एकटा असला की त्याला खूप असं एकटं-एकटं वाटतं. मग त्यामुळे मी ना जास्त वेळ त्याच्यासोबत स्पेंड करते. म्हणजे बरेचदा होतंही असं की कामं पडलेत, हे झालंय, ते झालंय, म्हणजे आहेच ना आता आपल्याला वाटतंच किंवा मग म्हणजे <laughs> असं होतं पण घरामध्ये पण. पण आपल्याला माहिती आहे की त्यांना खरं आपली गरज आहे, त्यामुळे बाकीच्या गोष्टी इग्नोर करायच्या सगळ्या, म्हणजे असं वाटतं. आणि खरंच आज ते फील झालं आणखीन. त्यांनी स्वतः तोंडाने बोलले, म्हटले तू सारखी तिथेच उभी असते, मग आम्ही एकटं बसायचं का? अंशू बोलत होता, म्हणजे खूप त्याचं मला हेच वाटलं. नाही मी म्हटलं मग माझ्यासोबत तिथं चल, तिथं आपण गप्पा मारूया, तू गप्पा मार आणि मी आवरते. तर नाही म्हटलं, आरू पण म्हटली नाही, तू आमच्यासोबतच बस, राहू दे राहिलं तर रात्री कर. <laughs> जाऊ दे चला. आणि त्याचबरोबर ते सिलेंडरचं पण हे झालेलं, त्याच्यामुळे सगळा आजचा दिवसच अगदी वेगळाच झाला. त्याच आजच्या दिवसाचं काही रुटीनच राहिलं नाही, वेगळंच सगळं झालं. आणि नेहमीपेक्षा अगदी असा फिरवून फिरवून गेल्यासारखा आजचा दिवस असा गोल गोल फिरल्यासारखा होता. सगळ्या गोष्टी म्हणजे विरुद्ध उलट्या पालट्या अशा होत गेल्या, पण छान वाटलं एकंदर. कस बरा गेला आजचा दिवस. आणि मुलांसोबत शेवट शेवट जो म्हणजे शेवट गोड झाला तर भारी वाटलं. तर असा होता आजचा माझा दिवस, अगदी वेगळा, आगळा वेगळा असा. आज असं बरेच वेळा झालेलं आहे की सिलेंडरचं असं संपलं आहे किंवा कधी कधी प्रॉब्लेम झाला, पण आजच्यासारखा दिवस कधीच गेला नव्हता. तर चला, तर आज मला तुम्हाला एक आणखीन एक गोष्ट सांगायची आहे, तर ती मी आता तुमच्यासोबत. तर हाय गाईज, माझ्या भावाचं पण यूट्यूब चॅनल आहे. त्याने नवीन चॅनल ओपन केलेलं आहे. ॲक्च्युली त्याचं ऑलरेडी एक चॅनल होतं पहिले, त्याला त्याला बरेच वर्ष झाले, म्हणजे तो त्यावेळेस स्कूलमध्ये होता, म्हणजे एट नाईन्थमध्ये असेल अशा ह्या त्यावेळेस. म्हणजे मला त्यावेळेस यूट्यूबमधलं इतकं कळतही नव्हतं, इतकं नॉलेजही नव्हतं त्यावेळेस, माझ्या लग्नाच्या पण आधी, म्हणजे नाही, माझं लग्न झाल्यानंतरच थोड्या दिवसांनी. आणि तेव्हा इतकं नॉलेज पण नव्हतं. तर त्यावेळेस त्याचं चॅनल होतं, गेमिंगचं होतं, ते बऱ्यापैकी ग्रो पण झालेलं. पण नंतर काय झालं काय माहीत नाही मला पण, कारण मला पण इतकं त्यावेळेस एवढं यूट्यूबमधलं माहीत नव्हतं. त्याने परत म्हणजे यूट्यूबचं नाहीच म्हणत होता, नाहीच. मग आता मी जेव्हा माहेरी गेलेली तेव्हा त्याला कन्व्हिन्स करून बऱ्याच हे करून म्हटलं तू काहीतरी कर, हे कर. तर आता त्याला एकतर वेळ भेटत नाही, ते गेमिंगचं म्हटलं तर एडिटिंग वगैरे बऱ्याच गोष्टी असतात आणि त्याला खूप साऱ्या गोष्टी लागतात पण सेटअप वगैरे. तर म्हटलं तू ब्लॉग का करत नाही आहे, ट्राय कर. आणि त्याला थोडा बोलण्याचा फिवर म्हणजे फ्यु फिअर आहे, म्हणजे म्हणजे फोबिया असल्यासारखं आहे. तो जास्त माणसांमध्ये जात नाही, जास्त माणसांमध्ये असा बोलत नाही, नवीन माणसांसोबत असा पटकन मोकळा वगैरे होत नाही. म्हणून मी म्हटलं त्याला, तू कर व्लॉगिंग वगैरे. तर माहीत नव्हतं कसा करेल, काय करेल, त्याचा कॉन्फिडन्स अँड ऑल. पण कसं असतं ना, एखादी गोष्ट म्हणजे आता ते ह्याच्यातच आहे आपल्या, काय म्हणतात त्याला, अंगातच असतं, फक्त त्याला हे करणं गरजेचं, वाव भेटणं गरजेचं असतं. तर त्याला मी म्हटलं, तो नाहीच म्हणत होता, तर मीच फोर्स करून त्याला म्हटलं तू कर चालू, बघू काय होईल ते होईल. तर त्याने फायनली vlog चॅनल ओपन केलेला आहे आणि ते चॅनल मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची I D mention करते, म्हणजे त्याचं चॅनल मेन्शन करते, तुम्ही जाऊन नक्की चेकआउट करा. आणि त्याला पण त्याचं न्यू चॅनल आहे, त्याचा काय म्हणायचं त्याला, आत्मविश्वास वाढवण्यासाठी किंवा त्याला मोटिवेट करण्यासाठी सपोर्ट करा. आणि त्याचा व्हिडिओ, आणि ॲक्च्युली तो school going sorry school going college going student आहे तो, बी एस सी कम्प्युटरचा. तर त्या पद्धतीचे त्याचे व्हिडिओज वगैरे असतात. तर ज्यांना कुणाला तसे व्हिडिओज आवडतात, vlog आवडतात, त्यांनी नक्की सबस्क्राईब करा चॅनेल. आणि जास्त जसं मला प्रेम देत आहे तसंच त्यालासुद्धा द्या आणि जास्तीत जास्त सपोर्ट करा, एवढंच सांगेन. ॲक्च्युली तो मला म्हटला होता की तू मला म्हणजे हे करू नको तुझ्या चॅनलवरती प्रमोट वगैरे, म्हणजे तुझ्या चॅनलवरती तू माझ्या चॅनलविषयी बोलूच नको. पण कसं आपल्याला वाटतं ना की आता थोडेफार जरी सबस्क्रायबर्स या ह्याच्यातून त्याला ॲड झाले तर तेवढंच त्याला आतून मोटिवेट होईल. कारण सुरुवातीच्या काळात मोटिवेशनची खूप गरज असते. जसं जसं पुढे जाऊ आपण ते म्हणजे हे होत जाईल ना, तसे पेशन्स वाढतात. तर सुरुवातीला जरा काय म्हणायचं त्याला, पुश भेटणं किंवा सुरुवातीला जरा किक भेटणं गरजेचं असतं. तर त्यामुळे तर ज्यांना कोणाला तसे व्लॉग्स आवडत असतील त्यांनी नक्की चॅनलला त्याच्या सबस्क्राईब करा. तर त्याच्या चॅनलचं जी लिंक आहे किंवा त्याच्या चॅनलचा जो म्हणजे त्याचा जो I D आहे तो मी ह्या त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करते. आणि त्याचं चॅनल आहे रोहित करतोय vlog. तर नक्की भेट द्या चॅनलला आणि बघा, आवडलं तर सबस्क्राईब पण करा आणि माझ्या पण चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि भरपूर कमेंट करा आणि असंच प्रेम राहू द्यात. तर व्हिडिओ कसा वाटला शेवटपर्यंत पाहिलं त्याबद्दल धन्यवाद आणि कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन ब्लॉगसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, श्री स्वामी समर्थ आणि गुड नाईट.